नमस्कार, Kavitachi Pakshala चॅनलवर आपलं स्वागत आहे. आज आपल्या किचनमध्ये बनवत आहोत झटपट नाश्त्याची एक रेसिपी, ब्रेड वडे. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी इथे मी एका पॅनमध्ये दोन चमचे तेल घेतलं आहे. तेल गरम झाल्यावर त्यामध्ये एक चमचा जिरं आणि एक चमचा उडीद डाळ घालून ती चांगली परतून घेऊया. उडीद डाळ थोडी सोनेरी रंगावर येईपर्यंत परतून घ्यायची आहे. आता त्यामध्ये अद्रक, लसूण आणि मिरचीची पेस्ट घालून साधारण दोन मिनिटं चांगली परतून घेऊया. उडीद डाळ सोनेरी रंगावर आल्यानंतर आता त्यामध्ये पाव चमचा हळद घालून घेऊया आणि तीही चांगली तेलात परतून घेऊया. त्यानंतर त्यामध्ये उकडलेले मध्यम आकाराचे दोन बटाटे मी किसून घेतले आहेत, ते घालून त्याच्यानंतर स्वादानुसार मीठ, थोडीशी कोथिंबीर घालून हे सर्व जिन्नस एकजीव करून घेऊया. सर्व जिन्नस एकजीव झाल्यानंतर त्याला झाकण लावून दोन मिनिटं चांगलं वाफवून घ्यायचं आहे. साधारण दोन मिनिटांनंतर तुम्ही पाहू शकता आपली बटाट्याची भाजी तयार झाली आहे. आता इथे एक कप चण्याचं पीठ घेतलं आहे आणि त्यामध्ये पाव चमचा हळद आणि थोडंसं मीठ घालून पाणी घालून आपल्याला अशा प्रकारे मिश्रण तयार करून घ्यायचं आहे. एका ब्रेडला मी थोडंसं बटर लावून घेतलं आहे आणि बटर लावल्यानंतर आपण ही बनवलेली भाजी त्याच्यावर चांगली पसरून घ्यायची आहे. भाजी चांगली पसरून झाल्यानंतर आपण त्यावर दुसरा ब्रेड लावूया आणि अशा प्रकारे त्याला कट करून घेऊया. इथे तुम्ही हे सँडविच मेकरमध्ये घालून ह्याचे सँडविच सुद्धा करू शकता, पण मी आता तळून घेणार आहे. इथे मी तेल गरम करत ठेवलं आहे. तेल गरम झाल्यानंतर आपल्याला ते ब्रेड चण्याच्या पिठामध्ये घोळवून अशा प्रकारे तळून घ्यायचे आहेत. एक साइड मीडियम टू लो गॅसवर आपल्याला तळून घे झाल्यानंतर ती हळूच पलटी करून घ्यायची आहे आणि अशा प्रकारे आपल्याला दोन्ही बाजूने चांगले खरपूस हे ब्रेड वडे तळून घ्यायचे आहेत. आता अजून एका वेगळ्या पद्धतीने तुम्हाला दाखवते. ब्रेड अशा प्रकारे पाण्यामध्ये बुडवून त्याच्यातलं पाणी काढून घ्यायचं आहे आणि त्याच्या कड्या बाजूला काढून घ्यायच्या आहेत, किंवा तुम्ही आधीच सुरीने कापून घेतल्या तरी चालतील. त्यानंतर त्याच्यामध्ये आपल्याला भाजी भरायची आहे आणि त्याचे लाडू केल्यासारखे असे गोळे करून घ्यायचे आहेत आणि हे गो-, हे जे गोळे आहेत ते आपल्याला चांगले तळून घ्यायचे आहेत.
अशा प्रकारे सर्व करून ते आपल्याला चांगले तळून घ्यायचे आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता मी सर्व ब्रेड वडे तळून घेतले आहेत. हे ब्रेड वडे तुम्ही सॉस बरोबर किंवा ब्रे खोबऱ्याच्या चटणीबरोबर सुद्धा खाऊ शकता. मुलांसाठी टी टाइम स्नॅक्स म्हणून झटपट असे वडे करून तुम्ही त्याचा आनंद घेऊ शकता. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा आणि आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवनवीन रेसिपींसाठी Kavitachi Pakshala चॅनलला सबस्क्राईब करा.